राम राम शेतकरी मित्रांनो, बांगलादेश कांदा निर्यातीबाबत काही माहिती द्या अशा कॉमेंट्स मला येतच असतात. मित्रांनो, बांगलादेशाने कांद्याची आयात सध्या बंद ठेवलेली आहे आणि त्यामुळे बांगलादेशबाबत काही माहिती ही आपण चॅनलवरही टाकली नव्हती. परंतु बांगलादेशातील जे कांदा आयातदार आहेत त्यांनी आज महत्त्वाची माहिती ही दिलेली आहे. तर नेमकं त्यांचं म्हणणं काय आहे, त्यांनी काय माहिती सांगितलेली आहे, अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये ती पाहणार आहोत. मित्रांनो, आपल्याला माझा बळीराजाला जोडून राहायचं आहे, कारण अशाच महत्त्वाच्या बातम्या आपण माझा बळीराजावरती अगदी विनामूल्य कांदा उत्पादक शेतकऱ्यांना देत असतो. तर मित्रांनो, पाहूयात काय माहिती कांदा आयातदारांनी आपल्या कांदा निर्यातदारांना दिलेली आहे. तर मित्रांनो, बांगलादेशामध्ये कांद्याचे दर 80 ते 90 टक्क्यापर्यंत प्रति किलोचे झालेले आहेत. म्हणजेच भारतीय चलनात जर पाहिलं तर 57 रुपये किलोपासून 64 रुपये किलोपर्यंत हे बाजारभाव सध्या झालेले आहेत. आणि बांगलादेशामध्ये 35 mm तसेच 40 mm, 40 mm प्लस साठा कांद्याचा कमी झालेला आहे. बाजारभाव दिवसेंदिवस वाढत आहेत अशी माहिती ही तेथील कांदा आयातदारांनी दिलेली आहे. लवकरच आयात परवाना उघडण्याची शक्यता आहे असंही त्यांचं मत आहे आणि तशी माहिती आल्यानंतर तुम्हाला कळवू अशी ही माहिती त्यांनी दिलेली आहे. एकूणच ही बातमी आपण पाहिली तर आपल्या लक्षात येतं आहे की बांगलादेशामध्ये कांद्याचे भाव सध्या वाढलेले आहेत, कांद्याचा साठा कमी झालेली माहिती समोर येत आहे. आता बांगलादेशामध्ये कांद्याची निर्यात ही कधी सुरू होईल सध्या तरी सांगता येत नाही, परंतु तेथील कांदा आयातदारांचं म्हणणं आहे की कांद्याचे भाव वाढलेले आहेत आणि साठाही थोडासा कमी झालेला आहे अशी माहिती सध्या त्यांनी दिलेली आहे. मित्रांनो, माझा बळीराजाकडून आपल्याला सांगण्यात येत नाही की नेमकी याच तारखेला निर्यात चालू होईल किंवा काय होईल ते होईल. ज्यावेळेस बांगलादेशकडून कांद्याची आयात सुरू होईल, भारताकडून बांगलादेशमध्ये निर्यात सुरू होईल, त्यावेळेस आपल्याला स्पष्टपणे त्याची माहिती माझा बळीराजावरती दिली जाईल. सध्याची माहिती म्हणजेच तेथील कांद्याची किंमत वाढत आहे आणि तिथे कांद्याचा साठा थोडासा कमी झालेला आहे अशी माहिती सध्या समोर येत आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.